गेल्या विधानसभा निवडणुकीत माजी महापौर संदीप कोतकर हे विधानसभेसाठी इच्छुक होते. मात्र त्यांनी ऐनवेळी माघार घेत आमदार संग्राम जगताप यांचा मार्ग मोकळा केला होता. आमदार शिवाजी कर्डिलेंचे दोन्ही जावई एकमेकांविरोधात लढतात काय, अशी परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र शेवटच्या क्षणी सगळं चित्र सुखद झालं. त्यानंतर संग्राम जगताप यांनी मोठ्या मताधिक्याने विधानसभा जिंकली. मात्र आता आगामी महानगरपालिका निवडणुकीत जगताप गट या उपकाराची परतफेड करणार का, हा खरा प्रश्न आहे. कोतकर यांनी विधानसभेला माघार घेतल्यानंतर आता तेच मनपासाठी हातात ठेवतील असे चित्र दिसत आहे. कोतकर यांचा बालेकिल्ला असलेल्या केडगावमध्ये मतदार नोंदणीही सुरू झाली आहे. कर्डिलेंनी एका जावयाला आमदार केलं, आता दुसऱ्या जावयाला ते नक्कीच महापौर करतील या शक्यता वाढल्या आहेत. कशी होईल अहिल्यानगरची मनपा निवडणूक? कर्डिलेंच्या डोक्यात काय? उपकाराची परतफेड जगताप करतील का? कोतकरांना संधी किती? या सगळ्या प्रश्नाची उत्तरे शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. माजी महापौर संदीप कोतकर हे नगर शहर विधानसभा मतदारसंघात उभे राहणार असल्याची चर्चा होती. गणेशोत्सव विसर्जन मिरवणुकीत त्याला पुष्टी मिळाली आणि उघड चर्चा सुरू झाली होती. कोतकर यांनी तब्बल आठ वर्षांनी आपले स्पंदन प्रतिष्ठान मंडळाचा गणपतीही आणला व त्या माध्यमातून जोरदार शक्ती प्रदर्शन केले होते. त्यानंतर त्यांच्या विरुद्धच्या जुन्या खून खटल्यातील तक्रारदार शंकरराव राऊत यांनी माध्यमांशी बोलताना कोतकर यांच्या जिल्हाबंदी उठवण्याच्या मागणीला न्यायालयात आव्हान देणार असल्याचे सांगितल्याने कोतकर पुन्हा चर्चेत आले होते. मात्र कोतकर यांचे बंड शमविण्यात कर्डिले जगताप गटाला यश मिळाले आणि ते थांबले. तेव्हाच कोतकर यांची फेसबुक पोस्टही चांगलीच चर्चेत आली होती. या पोस्टमध्ये कोतकर यांनी म्हटले होते, गेली अनेक दिवसांपासून मी माझ्या वैयक्तिक अडचणींमुळे आपल्याशी हितगुज करू शकलो नाही, परंतु आता वेळ आली आहे बोलायची, म्हणून आपल्याशी हितगुज करतोय. नगर शहर विकसित व्हावं, शहराचे रुपडे बदलावे हे स्वप्न मी पाहिलं. महापौर पदाच्या काळात केडगाववासियांचा अत्यंत जिव्हाळ्याचा पाणी प्रश्न, केडगाव पाणी पुरवठा योजना, शहर पाणी योजना, शहरातील रस्ते, आरोग्य सेवा आणि इतर नागरी सुविधांमध्ये सुधारणा करण्यात आपल्या पाठिंब्यामुळे काही प्रमाणात का होईना यश आले. याचे साक्षीदार तुम्ही आहातच. अजूनही नगर शहर विकासाची कामे करण्याजोगे खूप काही आहे. तरुणांच्या हाताला रोजगार, महिलांची सुरक्षितता, शिक्षणासाठी सोयी सुविधा, पाणी, आरोग्य, उच्च शिक्षण, एम I D C उद्योगधंदे यावर काम करणे मला आवश्यक वाटलं. नगर शहर विकसित व्हावं यासाठी मनापासून खूण गाठ बांधलीये, पण नगर शहराच्या बाबतीत पाहिलेलं स्वप्न काहीसं मागे पडलंय. आपल्याशी हितगुज करताना मनाला खूप वेदना होतीये, पण आपले नगर शहराला पुणे नाशिकच्या बरोबरीने का होईना न्यायचंय ही मनोमन इच्छा आहेच. महापौर पदाच्या काळात शहराच्या विकासासाठी नगरकरांनो आपण मला लाख मोलाची साथ दिली. तुम्ही दिलेली साथ माझ्या आयुष्यात विसरणं कदापिही शक्य नाही.
नगरकरांशी जोडलेली माझी नाळ आजही कायम आहे. त्यात थोडासाही बदल झालेला नाही आणि होणारही नाही. गणपती विसर्जनाच्या वेळी माझ्या एका आवाहनावर तुम्ही हजारोंच्या संख्येने स्पंदन प्रतिष्ठानाच्या गणपती विसर्जन मिरवणुकीत सहभाग घेतला आणि गणपती बाप्पांच्या ऐतिहासिक मिरवणुकीचे साक्षीदार झालात. हीच गणपती विसर्जनाची भव्य मिरवणूक नगर शहराला वेगळी दिशा देणारी ठरणार आहे. माझ्यावर आपले असलेले अतूट प्रेम या मिरवणुकीतून दिसून आले आणि हृदय भरून आले. नगरकरांनो, आपण माझ्यावर दाखवलेला विश्वास हा कदापिही तुटू देणार नाही, हा माझा तुम्हाला शब्द आहे. लवकरच भेटूयात, असे कोतकर यांनी या पोस्टमध्ये म्हटले होते. मात्र त्यानंतर पुलाखालून बरेच पाणी वाहून गेले आणि कोतकर थांबले. मात्र आता हेच संदीप कोतकर पुन्हा मनपासाठी मैदानात उतरत असल्याचे दिसत आहे. विशेष म्हणजे नगरच्या ज्या विकासासाठी ते विधानसभेसाठी थांबले होते तोच विकास ते मनपाच्या माध्यमातून करू शकतात, असे राजकीय चित्र सध्या निर्माण झाले आहे. सासरे आमदार शिवाजीराव कर्डिले व साडू आमदार संग्राम जगताप हेही त्यांना यासाठी साथ देतील हे सध्या तरी दिसत आहे. त्याच अनुषंगाने माजी महापौर संदीप कोतकर यांनी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोर्चे बांधणी सुरू केल्याचे दिसत आहे. केडगावमध्ये संदीपदादा कोतकर विचारमंच पुन्हा एकदा ऍक्टिव्ह झाला आहे. कोतकर यांच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून केडगावमध्ये घरोघरी जात मतदार नोंदणीचे काम सध्या सुरू असल्याचे चित्र आहे. केडगावमध्ये मतदार नोंदणीचे अभियान त्यांच्या गटाकडून सुरू करण्यात आले असून यावेळी पुन्हा महानगरपालिकेची सत्ता आपल्याकडे खेचून आणण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. कोतकर यांना मागील निवडणूक काही कारणास्तव लढवता आली नाही. यावेळी मात्र कोतकर गट पूर्ण ताकदीने निवडणुकीत उतरणार आहे. यासाठी कोतकर गटाची पूर्वतयारी सुरू देखील झाली आहे. केडगावमधील सर्व जागा जिंकायच्या असा चंग त्यांनी बांधलेला दिसत आहे. नगरच्या विकासासाठी कर्डिले व जगताप हे कोतकरांना साथ देतील का? मनपा निवडणूक कोतकरांसाठी सोपी राहील का? तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.